माझी लाडकी बहीण या योजनेसाठी महाराष्ट्रातील कोट्यवधी महिलांनी अर्ज भरलेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे सरकार या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या दिवशी पाठविणार असल्याची माहिती समोर आलेली होती. पण आता महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की सरकार त्याच्या आधीच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करणार आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट 19 ऑगस्टच्या आधीच मिळणार असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात 1 जुलै 2024 पासून माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली असून या योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट आहे. माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना लाभाचे वितरण 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. आतापर्यंत जवळपास 1 कोटी 35 महिला पात्र ठरल्या असून त्यांच्या खात्यात 17 ऑगस्ट रोजी पैसे जमा होणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत.